मी आज तुम्हाला अगदी झटपट होणारी कोशिंबीर बनवून दाखवणार आहे. तर कोशिंबीर बनवण्यासाठी मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत, 2 काकडी घेतलेले आहे, कोथिंबीर तुमच्या आवडीनुसार तुम्हाला तिखट किती लागतं त्यानुसार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक कांदा घेतलेला आहे. आता हे आपण कट करून घेणार आहोत. अगदी झटपट होते आणि उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराला थंडावा मिळावा यासाठी आपण ही कोथिंबीर बनवलीच जाते आवर्जून. तुम्ही पाहू शकता आपण हे कांदा, टोमॅटो, काकडी हे सगळंच अगदी बारीक कट करून घेणार आहोत. कोशिंबीरीला कसं अगदी बारीक कट केलेलं छान लागतं. हे आपलं मस्त असं कांदा चिरून झालेला आहे. अगदी आता कोथिंबीर, तुम्हाला जर कोथिंबीरीच्या अशा कवळ्या काड्या आवडत असतील त्या घातल्या तरी चालतात, उलट चांगल्या असतात खाल्लेल्या. हे पहा अगदी निब्बर आहेत त्या मी काढून घेत आहे आणि कवळ्या कवळ्या घेणार आहे. जेवढ्या कवळ्या काड्या आहेत ना त्या मी घेतलेल्या आहेत. तर कोथिंबीर पण कट करून घेणार बारीक. टोमॅटो कट करून घेणार. तर तुम्ही पाहू शकता मी काकडी, कांदा हे सगळं माझं चिरून झालेलं आहे. आता आपण लगेच कोशिंबीर बनवणार आहोत. हे पहा मी छोटे एक टोपलं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण अगोदर कांदा घालणार. हे पहा थोडंसं ना कांदा असा मोकळा मोकळा करून घ्यायचा. हे पहा कांदा मोकळा मोकळा करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण काकडी घालणार. हे पहा काकडी पण घातलेली आहे. आता लगेच टोमॅटो, हे पहा मस्त असं आपण हे टोमॅटो पण घालून घेतलेला आहे व कोथिंबीर भरपूर अशी घातलेली आहे. चांगली असते आपण कोथिंबीर खाल्लेली. एक वाटी दही घेतलेलं आहे, हे यामध्ये घालायचं. तर हे सगळं मी मिक्स करून घेते. अगदी मस्त होते ही कोशिंबीर झटपट अगदी.
हे पहा, मिक्स करून झालेले आहे. आता यामध्ये आपण मीठ व साखर घालणार आहोत. हे पहा, चवीनुसार मीठ. आता हे मी लगेच खायला घेणार आहे त्यामुळे मीठ घातलं आहे लगेच. पण कोशिंबीर बनवली ना कधीही, जेव्हा कोशिंबीर आपल्याला खायला घ्यायची ना त्यावेळेला मीठ घालायचं. म्हणजे आपली कोशिंबीरीला काय होतं, पाणी सुटत नाही आणि आपण मीठ घातल्याच्या नंतर आहे ना कोशिंबीरीला पाणी सुटतं, त्यामुळे मीठ नंतर घालायचं. आता साखर तुमच्याच पण आवडीनुसार. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं. हे पहा, मिक्स करून घेतलं आहे. तर आता आपण ह्या कोशिंबीरीला ना फोडणी देऊन घेणार आहोत लगेच. तर आपण अगोदर आता फोडणी करून घेऊया. आपण फोडणी देणार आहोत. थोडंसं तेल घेतलेलं आहे. हे पहा, तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आता मोहरी, हे पहा, मोहरी अशी तडतडू द्यायची, म्हणजे मग आपली टेस्ट छान येते. जिरे, हिरवी मिरची अशी कट करून घेतलेली आहे. हे पहा, आपली फोडणी झालेली आहे. तर मी गॅस बंद करते आणि आता आपण ही फोडणी आपल्या कोशिंबिरीवर घालून घेणार आहोत लगेच. हे पहा, मस्त अशी आपली फोडणी तयार झालेली आहे. आपण आता कोशिंबिरीवर घालून घेणार आहोत. मस्त अशी घालून घेतली आहे. अगदी मिक्स करून घ्यायचं. तर आपण घातलेली फोडणी मिक्स करून घेतलेली आहे. आपली ही कोशिंबीर आता तयार आहे खाण्यासाठी. आता मी एका वाटीमध्ये तुम्ही पाहू शकता माझी कोशिंबीर बनवून झालेली आहे आणि मी आज बनवलेली कोशिंबीर तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.